नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. आज मी बनवते भरली मिरची. त्यासाठी ते मी 1 पाव ह्या अशा छान पातळ जाळीच्या मिरच्या आणलेल्या आहेत. ह्या कमी तिखट असतात आणि यांना स्वच्छ धुवून मध्ये अशा चिरून त्यांच्या बिया वगैरे काढून घेतलेत. आता आपण इथे त्याच्यात भरण्यासाठी साहित्य भाजून घेऊया. तर इथे मी 1 चमच जिरं, 1 चमच सोप आहे आणि 1 चमच धनं हे आपण आधी पॅनमध्ये परतून घेणार. हे सगळं एकत्र आपल्याला असं भाजून घ्यायचं. त्यातच आपण थोडीशी 1 चमच वर कस्तुरी मेथी टाकतो, तिला पण छान असं परतून घ्यायची. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करत ठेवू. इथे मी भरण्यासाठी 1 वाटी बेसन घेतलेला आहे, तो आपण परतून घेणार आहोत. छान असं त्याला त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचंय. इथे बेसन छान परतून झालाय, त्याचा कलर पण चेंज झालाय आणि त्याचा सुगंध पण येतो. इथे मी गॅस बंद करते आणि हा बेसन एका प्लेटमध्ये काढून ठेवते. इथे धना, जिरा आणि बडीसोप याची मिक्सरमधनं बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. आता मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, दाणे आणि 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहेत. आता हेही मिक्सरमधनं मी फिरून घेते. तर इथे छान असं शेंगदाणा आणि तिलची पण पावडर बनवून झालेली आहे. ती आपण ह्या बेसन काढल्या या भांड्यातच काढून घेऊया. आता हे दोन्ही मी मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण जी पावडर बनवलेली आहे धना जिरा सोपची, ती टाकून घेणार. लगेचच त्याच्यामध्ये मी थोडे मसाले टाकून घेते. ही मिरची तिखट नसते म्हणून मी इथं लाल तिखट, हा तिखट कमी आहे, हा 1 चमचा टाकते. अर्धा चमचा इतकी हळद आणि 1 चमचा इतका गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेलं थोडंसं 1 ते 2 टेबलस्पून इतकं गूळ आहे. म्हणजे गोड, तिखट, आंबट अशी छान चव मिरच्यांना येईल. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर बनवून घ्यायचंय. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो थोडासा ह्या बॅटरमध्येच आपण पिळून घेणार आणि थोडं ह्या मिरच्यांवरती, म्हणजे मिरच्यांचा तिखटपणा पण कमी होईल आणि छान आंबट गोड तिखट अशी या मिरच्यांना चव येईल. आता ह्या मिरच्याच भरण्याच्या सारणामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकून घेणार.
या पद्धतीचा हा बॅटर बनवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या ज्या मिरच्या फोडून घेतलेल्या आहेत मध्ये कट करून, त्यांच्यामध्ये असं हे भरून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे मी सगळं सारण या सगळ्या मिरच्यांमध्ये भरून घेतलंय. बघा, या पद्धतीने आपल्याला मिरच्या सगळ्या भरून घ्यायचे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घेते. इथे मी 2 पळी इतकं तेल टाकतेय आणि तेल थोडं गरम होऊन द्यायचंय. आता इथे तेल गरम झालंय. आता आपण ही एक एक मिरची अशी सोडून घ्यायची. जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच ठेवायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करून आपण झाकण देऊन ते ठेवून देणार 5 मिनिटासाठी. इथं 5 मिनिटं झाले, पण झाकण काढून त्यांना पलटून घेऊया, उलट करू. मस्त फ्राय होतील मग दोन्ही साईडनं. आणि पुन्हा आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवू. 5 मिनिटं झाले, दोन आपल्या मिरच्या मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. तरी अजून आपण त्यांना अलटी पलटी करून 2 मिनिटं ठेवूया. इथे मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी इथे तयार आहेत आपल्या भरलेल्या मिरच्या. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि आवडली तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि या पद्धतीने एकदा नक्की करून बघा भरलेली मिरची.